येथे राहणारे नारायण उर्फ चिमणाजी अंतापूरकर आणि त्यांची पत्नी असे जोडपे राहत होते. लग्नाला कित्येक वर्ष उलटूनही चिमणाजी अंतापूरकर आणि त्यांच्या पत्नीच्या संसारात अपत्य सुख मात्र नव्हते. मात्र हे जोडपे शिवशंकराचे निस्सीम भक्त होते. दर सोमवारी ते भगवान शंकराची नियमित पूजा अर्चा करत होते. शिवाय दिवस रात्र शिवशंकराचे नामस्मरण करत होते.
अहो, नका ना एवढी चिंता करू. आपण मातृसुखापासून वंचित आहोत हे महादेवांना माहिती आहे. महादेव आपलं दुःख नक्कीच दूर करतील.
अगं, तुझी ही अवस्था मलाही बघवत नाही ग, पण महादेव आपलं स्वप्न नक्कीच पूर्ण करतील.
आहे ना विश्वास? झोपा आता, उशीर झालाय.
चिमणाजी, उठ बाबा उठ. आता तुम्हा दोघांचं स्वप्न पूर्ण होणार. तुम्ही दोघं माता पिता होणार. संत दावल मलिक डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या जंगलामध्ये जा. तिथे वाघांच्या वेढ्यामध्ये तुला एक बालक दिसेल. त्या बालकाला घरी घेऊन ये. त्याचा पोटच्या पोराप्रमाणे सांभाळ कर. हे बालक साधे सुधे नसून त्याचा जन्म जगाच्या कल्याणासाठी झालाय. तथास्तु.
धन्य झालो प्रभू, साक्षात आपणच मला दृष्टांत देऊन मला पुत्र सुखाचा आशीर्वाद दिलात.
बालशंकराला आता जगातील अनेक गरीब गरजू लोकांची चिंता वाटू लागली. खेळण्या बागडण्याच्या कोवळ्या वयात जगाचं कल्याण करण्याचे विचार बालशंकर करू लागला. त्यासाठी त्यानं घर सोडण्याचा कठोर निर्णय घेतला आणि अवघ्या वयाच्या आठव्या वर्षी बालशंकर आपल्या आई वडिलांचा आशीर्वाद घेऊन पुढील प्रवासास त्यांनी सुरुवात केली. उतार वयातील आपल्या आई वडिलांची अडचण समजून कोणत्याही भावनेत न अडकता आपल्या आई वडिलांना दोन पुत्रांचा आशीर्वाद दिला. उदरनिर्वाहासाठी बालशंकर आता मिळेल ते काम करू लागले. दगडूसाळी या तमासगिराच्या तमाशात बालशंकर शिलाया बाळाचा वध या नाटकात सोंगाड्याचं काम करत होते. हे नाटक आहे याचं भान विसरून शंकराने ते पोराचं खरोखरच मुंडकं उडवलं. ते मुंडके पाहून लोकांना घाबरून बालशंकराने तिथून पळ काढला. तेवढ्यात तिथे श्री स्वामी समर्थ अवतरतात. स्वामींनी ते मुंडके झाडाला लटकवले आणि तो मुलगा पुन्हा जिवंत झाला. स्वामींना बघून बालशंकर आता जोरात पळू लागला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा.
थांब थांब, कुठे पळतोस?
आपण कोण आहात बाबा? आपण मला शिक्षा द्यायला आलात का?
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अरे असं संकटापासून पळायचं नसतं, तर इथेच घट्ट पाय रोवून उभं राहायचं असतं. या मोहमायाचा नाद सोड. तुझ्या ह्या वेड्या वाकड्या शरीराकडे लोक करमणूक म्हणून बघतात. तुझा जन्म जगाच्या कल्याणासाठी झालाय. चुकीच्या वाटेवर असलेल्या लोकांना तू चांगल्या मार्गावर आण, लोकांना अध्यात्माचा मार्ग दाखव. त्यासाठी तू केदारेश्वरी जाऊन तपश्चर्या कर आणि स्वतःचा शोध घे.
इतक्या दूर आणि मी एकटाच?
तू एकटा नाही, आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहोत. आम्ही मूळ पुरुष दत्तनगर निवासी आहोत. तू आम्हाला स्वामी समर्थ म्हण.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.